गणेश ऊत्सवा निमित्त सदर बाजारात गर्दीचा फायदा घेत मोबाईल चोरी करणाऱ्या दोन संशयित महिलांना पोलिसांनी केलं जेरबंद. सदर बाजार पोलिसांची कारवाई. आज दिनांक 7 शनिवार गणपती बाप्पाच्या आगमनाचा पहिला दिवस असल्याने बाजारात तुफान गर्दी असल्याचे दिसून आले. गर्दीचा फायदा घेत मोबाईल फोन आणि लहान बाळाच्या पायातील चांदीचे कडे चैन चोरणाऱ्या दोन संशयित महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गणेश उत्सवामुळे जिल्हाभरातून नागरिकांची शहरात ये जा सुरू आहे. त्यामुळे बाजारात नागरिकांनी तुफान गर्दी केली आहे. याचाच फायदा घेत चोरट्यांनी काही नागरिकांचे मोबाईल फोन्स आणि दागिन्यांसह रोख रक्कम लंपास केल्याची तक्रार सदर बाजार पोलिसांना मिळाली होती. दरम्यान घाणेवाडी दर्पण वर्तमान पेपरचे संपादक शिवाजी बावणे हे गणपती खरेदी करण्यासाठी बाजारात आले असताना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्यांच्या खिशातून मोबाईल फोन लंपास केला होता. यावरून पत्रकार मंडळींनी तात्काळ याची खबर अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांना दिली होती. त्यावरून त्यांनी सदर बाजार पोलिसांना सूचना केल्या असता पोलिसांनी तत्परता दाखवत संध्याकाळी 5 वाजेच्या दरम्यान बाजारातून दोन संशयित महिलांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याजवळून 4 मोबाईल फोन्स, दागिने आणि रोख 6,000 रुपये रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. दरम्यान बाजारातून कोणाचे मोबाईल फोन किंवा दागिने लंपास झाले असतील तर त्यांनी सदर बाजार पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी आज दिनांक 7 शनिवार रोजी 6 वाजेच्या दरम्यान केलं आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, उपनिरीक्षक नरोडे, जगन्नाथ जाधव, असीम शेख, नझीर पटेल, तेजनकर, दुर्गेश गोफणे यांनी केली आहे.
आज गणेशोत्सवानिमित्त बाजारात गर्दी आहे आणि गर्दीच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात लोक बाहेर येतात. त्याचा गैरफायदा घेऊन काही चोरट्यांनी चोरी केल्याची अशी आपल्याला बातमी मिळाली होती आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने आपण दोन संशयितांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून 4 मोबाईल, त्याचप्रमाणे 6,000 रुपये नगदी आणि चांदीच्या काही वस्तू आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. तर जनतेला आव्हान आहे की ज्यांच्या असेल त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क करावा.